सुंदर श्लोक आहे. यम शैवा समुपासते शिवैति ब्रह्मान ब्रह्मेति वेदांतिनः. एकच तत्व आहे. शिवभक्त त्याला शिव म्हण शिव म्हणतात. यम शैवा समुपासते शिव इति ब्रह्मेति वेदांतिनः, वेदांती लोक ब्रह्म ज्याला म्हणतात. बौद्धा बुद्ध इति ह्ययूर इति वा झोरोष्टरस्यानुगाः जेहोवेति यहुदिनो जिन इति ध्यानस्थ तीर्थंकराः ख्रिस्ता येशुरिति प्रभुर्विजयते तुर्कस्य ह्यल्लाभिधा. मला वाटतं हा जगन्नाथ पंडितांचा श्लोक असावा. एकच ते तत्व. काय साईबाबांनी सांगितलं? सबका मालिक एक. आणि असं म्हणून पुन्हा उपासना सोडायची नाही बरं, नाही तर बरं झालं सोमवारी आहे ते ऐकलंय आपण, परत ते तेच बोलत नाही. आणि अशा पद्धतीने एक प्रगल्भ असे ज्ञानोबा आहेत, असे तुकोबा आहेत.